अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद ताडकळस म्हणजेच या बारा जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यांचा अंतिम टप्प्यामध्ये एकच दिवस उद्याचा राहिलेला आहे. तरी आमची परिस्थिती अतिशय चांगली आहे. जनतेमधून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. त्या जीवावर मी निश्चित विजयी होईल यात मला तीळ मात्र शंका नाही.
उमेदवारांना आपलं मतदारांना आव्हान काय असणार आहे?
मतदारांना एकच आव्हान आहे, उद्या सात तारखेला जे मतदान आहे त्याच्यासाठी त्यांनी सफरचंद या निशाणीवर बटन दाबून त्यांनी विजयी करावा मला.
सध्या आपण डोर टू डोर प्रचार करत आहात, प्रचार प्रचार करत आहात, तर लोकांची प्रतिक्रिया आपल्याबद्दल काय आहे?
जे रखडलेले प्रश्न आहेत तर ते रखडलेले प्रश्न पूर्ण करावेत हीच एवढीच एक माफक अपेक्षा आहे मतदाराची, मतदार राजा म्हणून, आणि ते मी पूर्ण करू असं आश्वासन दिलेलंच आहे.
विकास कामाचा कोणता मुख्य आपण अजेंडा घेऊन जनतेसमोर जाणार?
विकास आणि ताडकळस याचा परस्पर काही संबंध नाही आहे. विकास झालेलाच नाहीये. विकासाच्या नावावर फक्त गप्पा झाल्यात. तुम्ही मतदारसंघात फिरले असताल तर तुम्हाला फर्स्ट गिअरच्या पुढे फिरता येत नाही. काही गावाला जात असताना कपडे पॅन्ट काढून जावं लागते, अशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढा चिखल आणि एवढी रस्त्याची दुरवस्था आहे.
आपण जेव्हा निवडणुकीमध्ये जर निवडून तुम्ही आला तर विकास कामाच्या दृष्टिकोनातून विकास तुम्ही कोणता करणार, किंवा तुम्ही जे आता म्हणलं रस्त्याची दुरावस्था झालेली आहे तर ते तुम्ही सुधारणार आहात?
एक सांगायला हे नाही आहे, सांगता येणार नाही. इतका विकास रखडलेला आहे की राहिलेला सर्व विकास मी पूर्ण करील एवढं आश्वासन देतो. माझ्या वचननाम्यामध्ये गाव तिथं सामाजिक सभागृह आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मी ताडकळस येथे करणार आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक बस स्थानक करणार आहे. शौचालय महिला आणि पुरुष हे ताडकळस बाजारपेठ असून सुद्धा इथे नाही आहे, ते सुद्धा मी उपलब्ध करेल. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ताडकळस येथे मी उभा करेल. ब्लड बँकेची स्थापना करेल आणि ॲनिमिया जो होतो तो सुद्धा नष्ट करण्यासाठी मी प्रयत्न करेल.
सर, आपण
अजिबात नाही, पक्षाने दिलेले उमेदवार हे योग्य नाहीत. म्हणूनच आता काल परवा तुमच्या बातमीपत्रकांनी दिलेलं आहे की प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये अपक्षच बाजी मारेल, तो मीच आहे, दुसरा कोणी नसो.
सर काय आव्हान काय असणार मतदारांना?
मतदारांनी सढळ हाताने मला मतदान द्यावं आणि विजय करावं आणि ते विजय करतीलच याचा मला सार्थ विश्वास आहे.